lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, जीवा आणि पार्थ जिन्यामध्ये बसलेले असतात. पार्थ जीवाला विचारतो, काय झाले पार्थ, काही होते का तुला, काही बोलायचे का माझ्याशी, काही लपवतोयस का तू माझ्यापासून? त्यावर जीवा म्हणत असतो, नाही रे, मी काही लपवत नाही. हे बघ, काही जर मनामध्ये असेल, काही जर बोलायचं असेल ना तर शेअर कर. गोष्टी लपवल्या ना तर मग घरामध्ये वादळ येतं. तर जीवा म्हणत असतो, नाही दादा, काही नाही झालं. अरे हो, आत्ताच आकाशचा ऑफिसमधून फोन होता. अरे तोच आकाश का आपला अकाउंट डिपार्टमेंट सांभाळतो तो? होतोच. त्याचं काय झालं? त्याचे बाबा ना व्हेंटिलेटरवर आहेत. त्याच्या बाबाच्या आजारपणातून त्यांना बरं करण्यासाठी त्याने स्वतःची कार विकली, जी कार त्याच्याच बाबांनी पै पै करून जमा करून इथे त्याला गिफ्ट केली होती आणि आज त्याने ती विकली. तर त्यामुळे त्यांना खूप त्रास झाला आहे. ते पण त्याच्याच आजारपणातून बरं होण्यासाठी विकली ना. अरे हो, त्यांच्या आजारपणातून बरं होण्यासाठी विकलेली जरी असली ना तरीसुद्धा त्रास मात्र हा होतोच ना रे. हे बघ, काही क्षणाच्या आनंदासाठी आपण इथे ह्या सगळ्या गोष्टी नाही करत ना. आणि त्याचबरोबर एक गोष्ट महत्त्वाची आहे, मला सांग, क्षणभर आनंद मिळवण्यासाठी आपण इथे आठवणी विकल्या तर मग कसं होणार आहे? त्यामुळे मी तुला सांगतो, आठवणी कधीही विकू नये आणि त्या तशाच ताज्या आणि नेहमी आपल्यासोबतच ठेवाव्यात, असं इकडे तो त्याला बोलत असतो. त्यावर तिथे मानिनी येते. मानिनी म्हणते, काय हे तुम्ही दोघं आत्तापर्यंत इथे काय करताय? काही नाही, गप्पा मारतोय. अरे हो, गप्पा मारताय ते दिसतंय मला, पण आत्ता एवढ्या उशिरा का गप्पा मारताय तुम्ही? सकाळी लवकर उठायचंय, आजीचा वाढदिवस आहे ना, मग मला मदतीला तुम्ही येणार नाही आहेत का? जा बरं पटकन जाऊन झोपा, असं म्हणून लगेच ती दोघांना तिथून पाठवून देते. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी आता देशमुखांच्या घरामध्ये सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं, कारण आज आजीचा वाढदिवस असतो आणि आजीच्या वाढदिवसानिमित्त सगळेजण आपापल्या परीनं ज्या ज्या काही गोष्टी होतील त्या त्या गोष्टी ते करत असतात. आता मानिनी सकाळीच किचनमध्ये आलेली असते. किचनचा ताबा तिने घेतलेला असतो आणि मस्त बासुंदीसाठी दूध आटवत असते. काही घमघमाट सुटलेला आहे ह्या दुधाचा म्हणून दोघीही सुना कौतुक करत असतात. आता मानिनी म्हणते, खरं सांगू का, ही जी काही बासुंदी आहे ना, ही बासुंदी मात्र इथे आईंना खूप आवडते आणि ही आईंना आवडते आणि त्यांची करण्याची पद्धतसुद्धा खूप वेगळी होती बरं का. तर इकडे आता काव्याला ड्रायफ्रूट्स कट करण्याचं काम मानिनीने सांगितलेलं असतं आणि तिथे ड्रायफ्रूट्स कट करत असते. तेव्हा लगेचच आता इकडे काव्या म्हणत असते, हो पण मला एक गोष्ट कळत नाही, ही बासुंदी जी आहे ना ती इकडे जीवालासुद्धा शिकवलेली असेल ना? त्यावर लगेचच आता इकडे मानिनी म्हणते, हो ग, मला असं वाटतंय की जीवाने बनवलेल्या वस्तू आणि त्याचबरोबर पदार्थ हळूहळू तुलासुद्धा आवडायला लागलेत काय की. त्यावर लगेचच आता इकडे नंदिनी म्हणते, हो तर ते छानच बनवतात. काकू मी काय म्हणते, तुम्ही फक्त ना हे ड्रायफ्रूट्स कट करण्याचं काम आम्हाला लावू नका ना, असं चांगलं काहीतरी मोठं काम आम्हाला सांगा ना, आणि ते मोठं काम करून आम्हाला सुद्धा आनंद होईल. त्यावर लगेच आता इकडे ती म्हणत असते, हो चालेल चालेल, आता हे मी इथे करते ते सगळं खरे, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आता बाहेरसुद्धा खूप काही गोष्टी आहेत ना, त्या गोष्टी तुम्ही करा. काय करायचं आहे हे बघा, बाहेर एक मस्त टेबल मांडा. मी आजीच्या बऱ्याचशा वस्तू इथे काढून ठेवल्या आहेत आणि बऱ्याचशा वस्तू काढून ठेवल्यानंतर त्या सगळ्या वस्तू आपल्याला ना तिथे मांडायच्या आहेत आणि व्यवस्थित पसरवून ठेवायच्या आहेत. म्हणून मी एक का तुम्ही एक काम करा, मस्त टेबल मांडा. त्यावर वसू हे सगळं बोलणं ऐकत असते. काव्या आणि नंदिनी म्हणत असतात, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आता बघाच आम्ही कसं आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करतो आणि सगळं जे काही सामान आहे ना ते तुम्ही बघतच राहाल, असं म्हणून त्या दोघीसुद्धा तिथून निघतात. त्यावर आता इकडे रम वसू म्हणत असते, करा करा बासुंदी करा, तयारी करा, जे काही करायचं आहे ते करा. एकदा का विक्रम घरी आला की मग तुमची तयारी कशी होते काय होते ते मी बघतेच, असं आता इकडे वसू बोलत असते. आता आपण पाहतो की टेबल आणि बरीच आवरावर करून घेतल्यानंतर काव्या खोलीमध्ये येते. आता काव्या खोलीमध्ये आल्यानंतर इकडे ती म्हणत असते, किती मोठी साडी आहे, कशी घडी घालायची. त्यावर लगेच आता इकडे पार्थ म्हणत असतो, काय ऑनलाईन मागवली साडी, मस्त आहे, छान आहे, तुम्ही नेसणार आहात का? त्यावर ती लगेचच म्हणते, काय हे देशमुख, तुम्ही सगळे देशमुख सारखेच आहात का हो? त्यावर तो म्हणतो, काय झालेलं आहे, असं का म्हणताय? मला सांगा, त्या विक्रम काकांना इकडे आज आजीचा वाढदिवस आहे ती गोष्ट माहिती नाही, बरोबर? आणि तुम्हाला मात्र इथे आज आजीचा वाढदिवस आहे आणि ही साडी आजीची आहे ही गोष्ट माहिती नाही आहे. त्यावर तो म्हणत असतो, त्याचं काय झालं आहे ना, किती दिवस झालं मी ह्या सगळ्या गोष्टी विसरतच चाललेलो आहे आणि इथे मी भूतकाळ हाती धरण्यापेक्षा समोर काय आहे ना ह्या गोष्टी मी जास्त इथे लक्षात ठेवतो आणि त्याच गोष्टी मी इथे पाहतो. त्यावर लगेचच आता इकडे ती म्हणत असते, झालं देशमुख, पुन्हा सुरू झालं तुमचं. नाही, मी अगदी तुम्हाला जे आहे ते अगदी बरोबरच सांगत आहे ना. बरं देशमुख, मी काय म्हणते ऐका ना, मला ह्या साडीची घडी घालण्यासाठी तुम्ही मदत कराल का प्लीज? कारण ही साडी ना खरंच खूप मोठी आहे, मला ना ह्या साडीची घडी घालायला काही जमत नाही आहे, प्लीज तुम्ही मला ह्या साडीची घडी घालण्यासाठी मदत करा ना, असं इकडे आता पा काव्या म्हणत असते पार्थला. त्यावर पार्थ म्हणतो, हो चालेल ना, मी अहो तुम्हाला सांगू का, मी ह्या साडीची घडी घालण्यासाठी तर तुम्हाला मदत करेलच, पण आपल्या नात्याची सुद्धा घडी घालण्यासाठी मी तुम्हाला मदत करेल.
असं इकडे तो बोलतो. त्यावर लगेच आता काव्या म्हणत असते, देशमुख काय चाललंय तुमचं? त्यावर लगेच ती त्याच्याकडे पाहते. पुन्हा पार्थ मात्र तिच्याकडे पाहतच असतो. तो म्हणतो, हो मी अगदी बरोबर बोलतोय, मी काही चुकीचं बोलत नाही. बघा ना, आपल्या नात्याची सुद्धा घडी जर अशा पद्धतीने छान आपण घातली तर किती छान होईल बरं, असं तो मुद्दाम तिच्याकडे पाहून बोलत असतो. आता काव्याला तर काहीच कळत नाही की हा काय बोलतोय म्हणून. ती थोड्या वेळासाठी अगदी शांततेत बसलेली असते आणि एकदम शांत झालेली काव्या मात्र पुन्हा साडीचा एक काठ हातामध्ये घेते आणि एवढी मोठी साडी आहे, मला तर कळत नाही कशी घडी घालावी, काय करावं, ह्या सगळ्या गोष्टी मला अजिबात कळत नाही, असं आता इथे ती बोलत असते. आता तेव्हाच आपण पाहतो की इकडे पार्थने एक हात पुढे केलेला असतो आणि एक हात पुढे केल्यानंतर आपण पाहतो की इकडे मात्र काव्या साडीचा काठ हातामध्ये द्यायचा सोडून इथे ती स्वतःचा हातच त्याच्या हातामध्ये देते आणि स्वतःचा हात त्याच्या हातामध्ये दिल्यानंतर आपण पाहतो की इकडे पार्थ म्हणत असतो, खरं तर तुमचा हात माझ्या हातामध्ये आहे हे मला नेहमीच आवडतं, पण आता तरी तुम्ही भानावर या. मी आता साडीची घडी घालण्यासाठी फक्त आणि फक्त इथे साडीचा तो एक काठ हातामध्ये मागितला होता, तो हातामध्ये काठ द्यायचा सोडून तुम्ही हे काय करताय? तेव्हा लगेच आता ती पुन्हा पाठीमागे येते आणि पुन्हा पाठीमागे आल्यानंतर लगेचच आता जो काही साडीचा दुसरा काठ असतो तो दुसरा काठ ती हातामध्ये घेते आणि त्याचबरोबर लगेच तो ती पार्थच्या हातामध्ये देत असते. आता प्रेक्षकांनो, बराच वेळ यांनी टायटल सॉन्ग आपल्या lagnanantar hoilach prem मालिकेचं टायटल सॉन्ग जे आहे ना ते इथे प्ले केलेलं असतं आणि ते प्ले प्ले केल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे जे काही काव्या आणि पार्थ जे आहेत इकडे व्यवस्थित त्या साडीची घडी घालत असतात आणि त्या साडीची घडी घालत असताना आपण पाहतो की पार्थ मात्र कधीच काव्याच्या त्या नजरेमध्ये हरवलेला असतो. त्याला तर काव्याबरोबर प्रत्येक क्षण घालायला खूप आवडत असतं आणि आज मात्र काव्या त्याची स्वतःहून मदत घेत असते, कारण आतापर्यंत काव्याने अशी कधी त्याची मदत फारशी घेतली नव्हती, पण आज मात्र ती स्वतःहून त्याला म्हणत असते की ही मदत तुम्ही मला करा म्हणून. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की ते दोघे इतक्या जवळ आलेले असतात. तेव्हा आता इकडे जो पार्थ आहे तो म्हणतो, खरं सांगायला गेलं ना तर इथे बघा ना, मी लहान असताना इथे आजीच्या अशा साडीमध्ये खूप खेळलो, खूप रमलो, पण आज मात्र त्याच आजीच्या साडीमुळे आज आपल्या दोघांमध्ये असलेलं अंतर मिटत आहे. आज आपण त्याच साडीमुळे इथे किती जवळ आलेलो आहोत असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर आता दोघांची हात एकमेकांच्या हातामध्ये असतात आणि ऑलमोस्ट साडीची घडी जी आहे ना ती इथे घालून झालेली असते.
तर आता प्रेक्षकांनो इकडे पार्थ हा काव्याकडे पाहतो. काव्या पटकन तिचे तिचे हात बाजूला करते आणि लगेचच जी साडीची घडी झाले घालून झालेली असते ती साडीची घडी ती बाजूला करते. पार्थ मात्र तिच्याकडे पाहतच असतो आणि तेव्हा इकडे काव्या विचार करत असते, खरंच हे बोलताना ना काहीही आणि कुठेही कशीही बोलत राहतात, तिला तर कळतच नसतं की आता पार्थ कसा बोलतोय. तर तर पुन्हा इथे गाणं सुरूच असतं बरं का प्रेक्षकांनो. यांच्या ज्या काही मुमेंट्स आहेत त्याच आपण एन्जॉय करतो, पण गाणं मात्र इथे काही केल्यास संपलेलं नसतं. तर आता आपण पाहतो की काव्याला मानिनीने आवाज दिलेला असतो, अगं काव्या साडीची घडी घालून झाली का म्हणून. तेव्हा काव्या म्हणत असते हो हो झालीच, असं म्हणून ती धावतच खाली निघून जाते. आता आजीचा फोटो मांडलेला असतो, त्याचबरोबर सगळ्या बऱ्याच काही वस्तू, हार, त्याचबरोबर त्यांच्या आवडीच्या वस्तू हे सगळं मांडलेलं असतं. खरं तर आता नंदिनी म्हणते, मी काय म्हणते आई, हा फोटो खूपच तरुण प ह्याच्यामधला आहे ना. त्यावर मानिनी म्हणते हो गं, हा फोटो जो आहे ना त्या खूप तरुण होत्या, यंग होत्या तेव्हाच आहे. म्हणजे हा फोटो मांडण्यामागचं खूप महत्त्वाचं कारण आहे आणि ते म्हणजेच की त्यांना नेहमी असं हसतमुख राहायला आवडायचं आणि त्या नेहमीच अशा तरुण असायच्या, तरुण दिसायच्या, त्यांचा चेहरा त्याचबरोबर त्यांची ठेवण ही खूप सुंदर असायची. आणि म्हणूनच मी सुद्धा म्हटलं की असू देत, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आपण सुद्धा त्यांच्या तरुणपणीचाच जो फोटो आहे ना तोच इथे ठेवूयात, असं इकडे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की आता प्रेक्षकांनो इकडे जीवा शांत शांत असतो. तेवढ्यातच आता इकडे मात्र सगळ्या वस्तू मांडून झालेल्या असतात. सगळ्या वस्तू मांडून झाल्यात का गं? त्यावर लगेचच आता इकडे वसू आणि रम्याला फक्त आणि फक्त इथे तीच वाट बघायची असते की कधी एकदाच्या त्या येत आहे आणि कधी एकदाचं विक्रम येऊन हा सगळा राडा आणि हा सगळा काही गोंधळ इथे तो घालतोय आणि त्यामुळेच ती लोकं वाट बघत असतात. आता इथे ज्या काही मावशी आहेत त्यांनी मात्र त्यांचा पान खाण्याचा जो डब्बा आहे तो सुद्धा चकाचक करून आणलेला असतो. मानिनी म्हणते खूपच सुंदर घासलेला आहेस गं, असं म्हणून आता काव्या म्हणत असते म्हणजे इथे त्यांना पान खायला सुद्धा खूप आवडायचं का? त्यावर आता लगेच त्या म्हणत असतात हो, पान खायला सुद्धा खूप आवडायचं त्यांना. आता आपण पाहतो की लगेचच मानिनी म्हणत असते हो, कारण त्यांच्या वस्तू आणि त्यांचं ते सगळं काही त्या खूप जपून ठेवायच्या, हे सगळं काही ते बोलत असतात. त्यावर लगेचच आता इकडे काव्या म्हणत असते पण काही म्हणा आजीच्या आठवणी खूप आहेत हा, खरंच मानलं पाहिजे आजीला. त्यावर मानिनी म्हणते हो मानलंच पाहिजे. त्यावर पार्थ म्हणत असतो तुला सांगू का काव्या, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आजी कुठे बाहेर जायची ना आणि बाहेर जाताना हे असंच इथे तुम्ही आत्ता जो गजरा माळलाय ना त्याच पद्धतीने गजरा माळून त्या जायच्या. त्यावर लगेचच आता इथे फुलं आणलेली असतात आणि ते फुलं इथे पार्थच्या हात जीवाच्या हातामध्ये देण्यात येतात. तेव्हा मानिनी म्हणते अरे जीवा तू तिकडे काय करतोयस, काय चाललंय तुझं तिकडे, ये ना जरा इकडे जवळ ये आणि इथे तू तर एवढा लाडका होतास आजीचा आणि आजीचा एवढा लाडका असून सुद्धा तू असा लांब लांब उभा राहणार आहेस का?
चल ये पटकन आणि इथे हे सगळं काही कर बरं, मांड बरं फुलं. त्यावर आता नंदिनीचं लक्ष तिथे जातं, ज्या वस्तू मांडलेल्या असतात त्या सगळ्या वस्तूकडे जातं. आणि तेव्हा नंदिनी म्हणते, इथे काय कमी आहे कुठल्या तरी गोष्टीची, मला असं वाटतंय की इथे ना जो काही हार आहे ना आजींचा, तो हारच नाही आहे इथे दिसत, कुठे आहे हा हार, असं नंदिनी म्हणत असते. त्यावर लगेच आता रम्या पुढे येते आणि रम्या पुढे आल्यानंतर ती म्हणत असते, काय गं नंदिनी, कशाबद्दल आणि कोणत्या हाराबद्दल बोलतेस तू? त्यावर वसू म्हणत असते, अगं न रम्या, तो नाही का गं तो हार, बघ ना इथे मी आईकडे नेहमी म्हणायची, अगं आई तो हार ना तू इथे माझ्या रम्याला दे, कारण माझी रम्या जी आहे ना ती इथे थोरली नात आहे आणि तो हार मी नेहमी म्हणायचे की तुला दे म्हणून, पण आईने कुठं तो तिला तुला दिला नाही दिला, कारण आईचं नेहमी असं म्हणणं असायचं की नाही नाही इथे जीवा तिचा लाडका आहे ना, मग जीवालाच तो हार द्यायचा, म्हणून तिने आपल्याला तो हार कधीच दिला नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलायची. त्यावर लगेचच आता इकडे मानिनी म्हणते, हो होताच माझा जीवा लाडका, अरे जीवा तुझ्याकडे तो हार होता ना आईचा, मग घेऊन ये ना पटकन, जा ना, आपल्याला इथे पूजेसाठी ठेवायचा आहे ना, कुठे तो हार, आणि तू आत्तापर्यंत तो हार का बरं आणला नाही आहेस, मला वाटलं तू तो घेऊन आला असेल, मी ते आत्ता पाहते तर मला इथे तो हार दिसतच नाही आहे जीवा, जा बरं पटकन जाऊन तो हार घेऊन ये. असं म्हटल्यानंतर आता जीवा मात्र शांतच बसलेला असतो. जीवा काहीच बोलत नाही, कारण इकडे त्याच्याकडे तो हारच नसतो ना, मग काय बोलणार आहे, तो अगदी शांततेत पडलेला असतो. तेवढ्यातच पाठीमागून आवाज येतो तो म्हणजे विक्रमचा. विक्रम म्हणत असतात, त्याच्याकडे असेल हार तर तो घेऊन येईल ना, त्याच्याकडे हारच नाही तर तो कुठून घेऊन येणार आहे, असं विक्रम म्हणत असतात. तेव्हा लगेच आता इकडे रम्याच्या चेहऱ्यावर आनंद पसरलेला असतो. रम्या म्हणत असते, आता खरी मजा येणार आहे. आणि वसूलासुद्धा खूप आनंद झालेला असतो. ती लोकं खूप एन्जॉय करत असतात आणि त्याचबरोबर आता विक्रम समोर येतात. आता विक्रम समोर आल्यानंतर ते म्हणत असतात, काय रे जीवा बोल ना, आहे का तो हार आहे का, असं विक्रम म्हणतात. आणि तेव्हा लगेच आता इकडे जो जीवा आहे तो इकडे तिकडे सैरभैर झाल्यासारखा पाहत असतो. इकडे जीवाला तर ह्या सगळ्या गोष्टी अजिबात इथे कळत नसतात. आता लगेचच विक्रम म्हणतात की बोल ना, बोल, मी काय म्हणतोय ते इथे तू बोल ना, आहे का तुझ्याकडे तो हार आहे का, असं विक्रमने सांगितलेलं असतं. आणि त्याच्याकडे तो हार नाहीच आहे. त्यावर आता इकडे वसू म्हणत असते, अरे तू काय बोलतोयस विक्रम, अशा गोष्टी तू का बोलतोयस, म्हणजे तुला नेमकं काय आणि कसं बोलायचं आहे ते मला तू सांगणार आहेस का, हे सगळं काय आहे? त्यावर लगेचच आता इकडे हे सगळं काही होत असताना आपण पाहतो की हो नाहीच आहे, कारण हार जो आहे ना तो इथे ह्या जीवाकडे नाहीच आहे ना, असं विक्रम रागातच म्हणत असतात. त्यावर आता इकडे जो जीवा आहे तो पाहतच असतो, त्याच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आलेलं असतं.
आता नंदिनीमध्ये पडते आणि नंदिनी मध्ये पडल्यानंतर ती म्हणत असते, काय झाले बाबा, तुम्ही एवढे का चिडलाय, काय झाले? असेल ना त्यांच्याकडे हार आहे ना, ते माझ्याशी बोलत होते आणि मग हार असेलच, कुठे गेला असेल हार? नाही नाही हार आहे. जीवा तुम्ही नका, हे बघा शांत व्हा बरं, काळजी नका करू, टेन्शन घेऊ नका बरं, आणि जा तुम्ही हार घेऊन या बरं, जा बरं, असं इकडे आता ती बोलत असते. आता तेव्हाच आपण पाहतो की नंदिनीने हे सगळं काही बोलल्यानंतर जे काही विक्रम आहे ते म्हणत असतात, हो का जीवा, आहे का? आहे, तुझ्याकडे हार असेल तर घेऊन ये ना, जा घेऊन ये. त्यावर लगेच आता विक्रम नंदिनीला म्हणतात, अगं तुझ्या नवऱ्याला विचार ना त्याच्याकडे हार आहे का म्हणून, नाहीच आहे त्याच्याकडे हार तर तो आणणार कुठून, असं आता इकडे ते बोलत असतात. तेव्हा लगेचच आता आपण पाहतो की इकडे विक्रम खूप भडकलेले असतात. तेव्हा नंदिनी पुन्हा बोलत असते, बाबा प्लीज तुम्ही एवढं चिडू नका ना, प्लीज शांत व्हा ना, मी जीवाशी बोलते ना, जीवा हे बघा घाबरू नका, तुम्ही नका घाबरू, प्लीज शांत व्हा ना जीवा, जीवा शांत व्हा. आणि त्यावर विक्रम म्हणत असतात, कसा शांत होणार आहे मी, बोल ना कसा शांत होणार आहे, अगं ह्या जीवाने किती माती खाल्लेली आहे हे तुला माहिती आहे का? त्यावर नंदिनी पुन्हा एकदा जीवाला शांत करण्याचं काम करत असते. तिचं एकच काम असतं आणि ते म्हणजे की काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे आता जो काही जीवा आहे ना त्याला शांत करणं आणि त्याचबरोबर इथे तो जो हार आहे ना तो इथे घेऊन येणं. हा पुन्हा एकदा नंदिनी म्हणत असते, मी काय म्हणते जीवा, एक काम करा, तुमच्याकडे जो हार आहे ना तो तुम्ही पटकन घेऊन या, जा बरं, सगळे दागिने इथे ठेवलेले आहेत, आता तर तुम्ही त्या दिवशी मला ह्या सगळ्या गोष्टी सांगत होतात ना, मग जा ना घेऊन या. आता इकडे जीवा मात्र रडायला लागलेला असतो, खाली मान घातलेली असते आणि जीवा जीवा काय झाले, प्लीज तुम्ही बोला ना, असे शांत का आहात जीवा, असं म्हणून नंदिनी त्याला खूप विचारत असते. त्यावर आता विक्रम चिडतात आणि म्हणतात, याच्याकडे हार नाहीच आहे, कारण ह्या जीवाने हार जो होता, माझ्या आईचा दागिना जो होता तो ह्या जीवाने विकून खाल्लेला आहे, असा हा जीवा आहे, असं आता इकडे विक्रम म्हणत असतात. तेव्हा दागिना विकलाय असं समजल्यानंतर मानिनीला खूप मोठा धक्का बसतो. मानिनी त्याच्याकडे पाहतच असते. काय करतेस तू हे असं, त्याला विचारतेस ना, अरे ए जीवा बघ ना तुला काय म्हणते ती तुझी बायको, एवढा जीवाचं आकांत तांडव करून विचारते ना, विश्वास आहे ना, मग आण ना हार, कुठे आहे, आहे का हार? त्यावर लगेच नंदिनी म्हणते, जीवा सांगा ना, आहे ना हार? हे बघा तुम्हाला कोणी काही बोलणार नाही, हार आहे ना हे महत्त्वाचं आहे, जा बरं पटकन हार घेऊन या. त्यावर आता इकडे जीवाने मान हलवलेली असते की हार नाही आहे म्हणून, आणि काय हार नाही आहे, कुठे कुठे गेला कुठे हार, असं इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे जीवाने फक्त मान हलवलेली असते की हार नाही आहे म्हणून. तेव्हा मात्र आता इकडे नंदिनीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. हे सगळं काय आहे, कशा पद्धतीने ह्या सगळ्या काही गोष्टी होत आहेत, ह्या गोष्टी मात्र तिला अजिबात समजत नसतात आणि तिला मात्र खूपच जास्त टेन्शनसुद्धा आलेलं असतं.
आता प्रेक्षकांनो, जेव्हा जीवाने हे सगळं सांगितलेलं असतं की हार नाही आहे, त्यामुळे मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याच्या भागामध्ये फायनली जो काही जीवा आहे ना तो इथे सांगतो की जो काही हार आहे तो मी आनंद निवासचं आनंद निवास वाचवण्यासाठी, आनंद निवासचं ऑक्शन होत होतं आणि ते वाचवण्यासाठी मी इकडे पैसे जमा केले आणि त्यानंतर जो काही हार आहे तो इथे विकून टाकला. आता मानिनी म्हणत असते, अगं तुझ्याच तर आनंद निवाससाठी इथे जो काही हार आहे तो त्याने विकला आहे ना, मग तरीसुद्धा तू ह्या सगळ्या गोष्टी का अशा करतेस, असं सुद्धा आता इकडे तो मानिनी तिला विचारत असते. तेव्हाच आपण पाहतो की इकडे मानिनी नंदिनीला बोलत असताना आता इकडे जो जीवा आहे तो म्हणत असतो, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये नंदिनीची काही चूक नाही. नंदिनीची काही चूक नाही म्हणजे नेमकं काय आहे? त्यावर आता इकडे जीवा म्हणत असतो, मी चुकीच्या माणसाबरोबर व्यवहार केला होता. काय चुकीच्या माणसाबरोबर व्यवहार केला होतास म्हणजे कोणत्या चुकीच्या माणसाबरोबर व्यवहार केला होतास, असं सुद्धा आता इकडे मानिनी त्याला विचारते. त्यावर लगेचच आता इकडे जीवा म्हणत असतो, मी भास्कर काकांसोबत व्यवहार केला होता आणि त्यांनी मला फसवलं. असं म्हटल्यानंतर आता मात्र विक्रमला राग येत असतो. कारण विक्रमला राग का येतो तर आता इकडे जो काही भास्कर आहे, भास्कर आणि विक्रमचं अगोदरच बिनसलेलं होतं आणि त्या दोघांचं अगोदरच बिनसलेलं असल्या कारणाने आता मात्र ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या होत्या आणि त्याचबरोबर आता विक्रम कसलाच विचार करत नाही आणि तेव्हा लगेचच आता विक्रम इकडे जीवाला कॉलरला पकडतात आणि खाली ओढत असतात आणि तेव्हा लगेचच आता इकडे जी काही त्यांचीच तलवार असते ती तलवार ते उचलतात आणि जीवाला मारण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा मानिनी आणि त्याचबरोबर इकडे आता लगेचच जो काही पार्थ आहे हे दोघेजणंसुद्धा त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र जीवाने सत्य सगळं सांगितलेलं असतं, पण आता नंदिनी कशी सावरेल हे सगळं काही आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टीमुळे आता जीवा पूर्णतः खचून गेलेला असतो. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब.